नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी मार्केटचे भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव वार शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. कोबी हलका माल पाच रुपये किलो, तसेच चांगल्यात चांगला माल अकरा रुपयापासून ते पंधरा रुपये किलो. मिरची हलका माल पंधरा रुपये किलो, तसेच चांगल्यात चांगला माल सव्वीस रुपयापासून चौवेचाळीस रुपये किलो. घेवडा हलका माल बारा रुपये किलो, तसेच चांगल्यात चांगला माल वीस रुपयापासून अठ्ठावीस रुपये किलो. बलराम मिरची हलका माल आठ रुपये किलो, तसेच चांगल्यात चांगला माल वीस रुपयापासून पंचवीस रुपये किलो. वाल हलका माल एकवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तीस रुपयापासून चौवेचाळीस रुपये किलो. चवळी हलका माल बारा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तेवीस रुपयापासून चौतीस रुपये किलो. फ्लावर हलका माल पाच रुपये किलो, तसेच चांगल्यात चांगला माल चौदा रुपयापासून ते वीस रुपये किलो. भेंडी हलका माल आठ रुपये किलो, तसेच चांगल्यात चांगला माल पंधरा रुपयापासून ते वीस रुपये किलो. धन हलका माल दहा रुपये किलो, तसेच चांगला चांगला माल चोवीस रुपयापासून एकतीस रुपये किलो. पेरू हलका माल पाच रुपये किलो, तसेच चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून पंधरा रुपये किलो. कारले हलका माल ऐंशी रुपये कॅरेट, तसेच चांगल्यात चांगला माल एकशे चाळीस रुपयापासून दोनशे साठ रुपये कॅरेट. काकडी हलका माल पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल एकशे सत्तर रुपयापासून ते दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट.
वांगे हलका माल शंभर रुपये कॅरेट, तसेच चांगल्यात चांगला माल एकशे साठ रुपयापासून एकशे ऐंशी रुपये कॅरेट. दोडका हलका माल शंभर रुपये कॅरेट, तसेच चांगल्यात चांगला माल एकशे नव्वद रुपयापासून दोनशे सत्तर रुपये कॅरेट. गिलके हलका माल पन्नास रुपये कॅरेट, तसेच चांगल्यात चांगला माल एकशे दहा रुपयापासून एकशे सत्तर रुपये कॅरेट. शिमला मिरची हलका माल एकशे सत्तर रुपये कॅरेट, तसेच चांगल्यात चांगला माल तीनशे रुपयापासून चारशे पन्नास रुपये कॅरेट. झेंडूफूल हलका माल पाच रुपये किलो, तसेच चांगल्यात चांगला माल आठ रुपयापासून दहा रुपये किलो. लसूण हलका माल पंचवीस रुपये किलो, तसेच चांगल्यात चांगला माल पस्तीस रुपयापासून एकावन्न रुपये किलो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.